काल देखील मी दापोली तालुक्यामध्ये होतो. केळशी ग्रामपंचायतमधील उपसरपंच असल्याने चार ग्रामपंचायतचे सदस्य असं पाच विद्यमान ग्रामपंचायतच्या सदस्यांनी काल शिवसेनेमध्ये काल जाहीर प्रवेश केला. आज खेड तालुक्यामधील भरणे ग्रामपंचायतमधील चार विद्यमान सदस्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. आणि विशेष म्हणजे फक्त विकास कामांची अपेक्षा घेऊन, फक्त विकास हा दृष्टिकोन समोर ठेवून ह्या सगळ्या सदस्यांनी आज प्रवेश केला आहे. त्याच्यामध्ये महिला सदस्य देखील आहेत, त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. आणि प्रामुख्याने नक्कीच शिवसेनेची ताकद आज खेड तालुक्यामध्ये भरणेमध्ये आज वाढलेली आहे. त्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो आणि शेकडो कार्यकर्त्यांनी, महिला कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.